काल आम्ही बॅनर लावत होतो, तर बॅनर आमचे माजी संमेलनाध्यक्ष तुकाराम चौधरी लावत होते आणि ते त्यांनी पाहिलं आणि ते मला असं म्हटले की पुढच्या वर्षी असं काम मला पण करावं लागेल का म्हणे. आम्ही छप्पन पानांचा अंक काढलेला आहे, दोनच दिवसात काढलेला आहे. आपण ते छप्पन इंचची छाती भीती नाही सांगत बरं का, मी पानाबद्दल बोलतोय का. आज दिवसभर वैचारिक मंथन होणार आहे, परंतु इतके गंभीर चेहरे घेऊन आपण राहू नका, <laughs> कारण आपल्याला पूर्ण दिवस हा उत्साहात आणि आनंदात पार पाडायचा आहे, कारण हा सुद्धा एक आपला सणच आहे. सन्माननीय विचारमंच, सगळे प्रेमाची माणसं, पत्रकार मंडळी आणि प्रगतिशील विचारधारा समजून घेण्यासाठी उत्सुक असलेले सगळे माझे मित्र, काही मित्र आदिवासी भागातून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्याचा सुद्धा मला या ठिकाणी खूप आनंद होतोय. आणि विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये पुढे परिसंवाद पण होणार आहे आणि कवी संमेलन पण होणार आहे, त्यामुळं आपल्याला दिवसभर हा कार्यक्रमासाठी थांबायचा आहे. मित्र हो, श्रमजीवी, वंचित, बहुजन, आदिवासी आणि अल्पसंख्याक यांचे प्रश्न साहित्याद्वारे मांडता यावेत यासाठी प्रगतिशील लेखक संघाची स्थापना झालेली आहे. कारण आजपर्यंत जे साहित्य आपल्या माथी मारलं गेलं ते खरं तर आपलं साहित्य नव्हतंच कधी. आजपर्यंत ज्या ज्या सिरियल्स आपल्या माथी मारल्या गेल्या त्या पण कधीतरी आपल्या नव्हत्याच. पण होतं काय की या आपल्याकडे याचा मारा खूप होतो. कारण तुम्ही आजच्या सिरियल जर बघितल्या तर घराघरामध्येच काट कारस्थान करणाऱ्या स्त्रिया त्यामध्ये दाखवल्या जातात, पण आपल्या घरात असं काही वातावरण नसतं. किंवा आपण असंही म्हणूया की मालिकांमध्ये अतिशय कोरी साडी घालून स्वयंपाक करणाऱ्या सुद्धा स्त्रिया दिसतात, असंही वातावरण आपल्याकडे नसतं. याचा अर्थ असा की हे साहित्य आपलं नाही, कारण या लोकांनी आदिवासी भागाची स्त्री पाण्याचा हंडा घेऊन जाते आणि आपला जीव धोक्यात घालते, ती स्त्री या लोकांनी पाहिली नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
बोल ना. हो, समोरच त्याच्यामध्ये अलीकडे पार्किंग आहे बघ, पार्किंगच्या समोर.
मित्र,
पार्किंगच्या समोर म्हणजे अगदी कॉर्नर.
नव्वद वर्षांचा इतिहास प्रगतिशील लेखक संघाला राहिलेला आहे.
हो.
जसं पवार सरांनी सांगितलं की छत्तीस मध्ये लखनौ येथे पहिलं अधिवेशन झालं होतं, ज्याचे अध्यक्ष होते प्रेमचंद आणि ज्याचं उद्घाटन केलेलं होतं रवींद्रनाथ टागोर यांनी.
बरं.
आणि या प्रगतिशील लेखक संघामध्ये केवळ लेखकच नाही तर यामध्ये विचारवंत आहेत, फोटोग्राफर आहेत, चित्रकार आहेत, ब्लॉगर्स आहेत, नाट्य कलावंत आहेत, सिनेमा कलावंत आहेत. प्रलेखचीच एक दुसरी शाखा जी इप्टा नावाने ओळखले जाते, ज्याच्यामध्ये अनेक कलावंत मंडळी आहेत. आणि या थिएटर इप्टाचं जे थिएटर आहे, थिएटर हा शब्द डॉक्टर होमी भाभा यांनी दिलेला आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की डॉक्टर होमी भाभा हे फक्त वैज्ञानिक होते, तर तसं नाही ते. डॉक्टर होमी भाभा हे चित्रकलेमध्ये खूप पारंगत होते आणि साहित्यामध्ये सुद्धा खूप पारंगत होते, कविता लेखन सुद्धा ते खूप छान करायचे. हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे.
इप्टाचा आणि प्रगतिशील लेखक संघाचा एक सिनेमावर खूप मोठा प्रभाव राहिलेला आहे, ज्यामध्ये पृथ्वीराज कपूर, उत्पल दत्त, बलराज साहनी, ए के हंगल आणि ही जी कलाकार मंडळी होती, त्याचप्रमाणे काही गीतकार होते, ज्यामध्ये मजरूह सुलतानपुरी, साहिर लुधियानवी, शैलेंद्र, कैफी आझमी ही अतिशय थोरथोर मंडळी यामध्ये होती. आता मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय की तुम्ही ज्या संस्थेचे प्रगतिशीलचे सभासद आहात, ही काही छोटी गोष्ट नाही, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे. दुसरं असं की मी आता जो प्रबोधन अंक या ठिकाणी आपण प्रकाशित केलेला आहे, आमचे मित्र दोवाडे सर यांची जर मला मदत नसती तर हा अंक कदाचित होऊ शकला नसता. दोनच दिवसात हा अंक छप्पन पानांचा अंक आम्ही काढलेला आहे, दोनच दिवसात काढलेला आहे. आपण ते छप्पन इंचची छाती भीती नाही सांगत बरं का, मी पानाबद्दल बोलतोय. तर खूप मी तसं संपादनाचं खूप काम केलेलं यापूर्वी सुद्धा, पण या संपादनामध्ये माझी थोडीशी अडचण झाली, ती पण तुम्हाला सांगितल्याशिवाय मला राहत नाही. की वंदना महाजन यांचा एक मोठा लेख आला होता आणि मला तो एडिटच करता नाही आला. याचं कारण असं की त्याच्यात शब्द शब्द इतका महत्वाचा मोजून मापून लिहिलेला होता. माझ्या आयुष्यात पहिली पहिला लेख असेल की तुम्ही एडिट केलेला नाही, तर त्यांनाच एडिट करायला लावला. त्यामुळे तुम्ही तो वाचा, तो तीन पानांचाच टाकला. याचा कारण असं की जाहिरातीचे काही प्रॉब्लेम असतात, पानाचे पण काही प्रॉब्लेम्स असतात आणि तुमच्या मदतीचे पण काही प्रॉब्लेम्स असतात. जशी जशी जाहिराती वाढतील, जशी जशी तुमची मदत वाढेल, तसा तसा अंक सुद्धा आपला वाढत राहील. मला या ठिकाणी आनंद असा होतो की या ठिकाणी तरुण मित्र पण आलेले आहेत आणि ज्येष्ठ मित्र सुद्धा या ठिकाणी आले आहेत. मला तर कौतुक त्या नासिर साहेबांचं वाटतं या ठिकाणी. सत्तर वर्षाचा माणूस आणि प्रत्येकाला लाईक करतोय घालून. त्यांची एक गझल आहे, तुम्हाला माहित नाही, ती खूप प्रसिद्ध आहे. अनुप जलोटा साहेबांनी ती गायलेली आहे. पत्थर बना दिया मुझे, रोने नहीं दिया, लेकिन उस वो गाना तो रो देता है. ते सांगतात की पत्थर बना दिया है मुझे रोने नहीं दिया. तुम्ही ऐका, लाखो व्ह्यूज त्या गाण्याला मिळालेले आहेत, पण ते फक्त म्हणतात रोने नहीं दिया. गझल ऐकताना सगळ्यांना रडू येईल, हे पण मी तुम्हाला सांगतो, इतकी सुंदर गझल आहे. आता ज्या वास्तूमध्ये आपण हा कार्यक्रम घेत आहोत तर त्या वास्तू त्यांच्या काळजाला लागलं, गझलकार आहे. मी घरी पण सांगितलं, मी त्यांचा फॅन झालेला आहे. घरचे म्हणे तुम्ही फॅन दिवाना बिवाना काय नाही, तुम्ही पागल झालेले.
देशमुख सर आणि आता ते गेले वाटतं, आणि सूर्यवंशी सर जे आहेत त्यांनी आम्हाला खूप या हॉलसाठी सहकार्य केलेलं आहे आणि ते म्हटले की अजून काही मदत लागली तर तुम्ही मागा, असं पण ते बोलले होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपले जे आहेत मिनाज मिर्झा, तर त्यांनी आमचा बराचसा स्वागताध्यक्ष, तर त्यांनी आमचा बराचसा भाग हलका केलेला आहे. काल आम्ही बॅनर लावत होतो तर बॅनर आमचे माजी संमेलनाध्यक्ष तुकाराम चौधरी लावत होते आणि ते त्यांनी पाहिलं आणि ते मला असं म्हटले की पुढच्या वर्षी असं काम मला पण करावं लागेल का म्हणे. आणि नुसतं म्हटले नाही तर त्यांनी स्वतः बॅनर लावायला सुरुवात केली. याचा अर्थ पुढच्या वर्षी लावायचं नाही असं नाही. <laughs> हे असं का होतं तर ही सगळी आपली प्रेमाची माणसं असतात, ही सगळी मित्रमंडळी असतात, विशेष म्हणजे ही सगळी प्रगतिशील असतात, म्हणून या गोष्टी होतात, नाहीतर या गोष्टी सुद्धा झाल्या नसतात. त्यांची रंगाची फॅक्टरी तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि आजच्या कार्यक्रमाचा सगळ्यात जास्त रंग त्यांच्यामुळे आलेला आहे. आता हे संमेलन आपलं झालं, पुढचं आणखी जोरात होईल, त्याच्या पुढचंही आणखी जोरात होईल. आपले मजरू सुलतानपुरी नावाचे प्रगतिशीलचे एक गीतकार आहे, सगळ्यांना माहित असेल, ते असं म्हणतात की रुक जाना नहीं तू कभी हार के, काटो पे चलती मिलेंगे साए बहार के. तर हा कारवा यापुढे असा चालत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.